काय झालं, रात्री ना आमचं लाईटीचा परत प्रॉब्लेम झाला होता. मग प्रांजलचे पप्पा रात्री काम करत बसले आणि प्रांजलच्या आजोबांनी फ्रीजचं बटन दाबून दिलं वाटतं. पारायण चालू आहे. थोडंसं खाण्यापिण्याचे जर काही नियम असतात, एकच कडधान्य खायचं, म्हणजे चपाती खात असेल तर 8 दिवस कंटिन्यू चपातीच खायची, भात नाही खायचा, डाळी साळी नाही खायच्या, कडधान्य कोणतेच खायचे नाही, परत मसाल्याचं खायचं नाही, कांदा लसूण. बघा प्रांजलनी घेतली खेळणी, ड्रममध्ये भरलेलं आहे पाणी आणि चालू आहे खेळायचं काम. खूप दिवस असे वाईट वाईट परिस्थितीतून आमच्या पप्पांनी खूप कष्ट करून मेहनत करून आज सगळं उभं केलेलं आहे. त्यामुळे पप्पाची जी मेहनत आहे ती आमच्या डोळ्यासमोर आम्हाला दिसती. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता माझी सगळी कामं चालू झालेली आहे. पारायणावरून आले, केंद्रातून आले, सगळे कामाला सुरुवात झाली. आणि इकडं घर वगैरे स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं आहे, सगळं बेडरूम वगैरे आवरून घेतले. आता फक्त कपड्याचं गठुडं राहिले, इस्त्री करायचं, तेवढं इस्त्री करून घेते. थोडेसे भांडे आहे अजून घासायचे. स्वयंपाक वगैरे करून प्रांजलच्या पप्पांचं आवरून दिले. आणि आज काय झालं, रात्री ना आमचं लाईटीचा परत प्रॉब्लेम झाला होता. मग प्रांजलचे पप्पा रात्री काम करत बसले आणि प्रांजलच्या आजोबांनी फ्रीजचं बटन दाबून दिलं वाटतं. तर सगळं फ्रीजमधला बर्फ वितळला आणि सगळं इथं फ्रीज ठेवते ना, तर इथं सगळं फ्रीजचं खाली पाणी आलं. तर मग मी काय केलं, फ्रीज इकडं सेट केलं आणि इथलं सगळं आवरून घेतलं, फ्रीजवरचा कचरा वगैरे सगळं काय काय होतं. परत तिथं पाल येते फ्रीजच्या पाठीमागे ना, पाल येते, कुठून येते काय माहिती, पण यायला लागली आहे. तर मग फ्रीजला पण इकडं ठेवलेलं आहे मी आता. आणि <clears throat> मला अजून जेवण करायचं आहे, म्हटलं जेवण वगैरे नंतर करते, पहिले कपडे धुवून घेते, भांडे धुवून घेते. जेवण केलं तर मग कंटाळा येतो. आणि पारायण चालू आहे. थोडंसं खाण्यापिण्याचे जर काही नियम असतात, एकच कडधान्य खायचं, म्हणजे चपाती खात असेल तर 8 दिवस कंटिन्यू चपातीच खायची, भात नाही खायचा, डाळी साळी नाही खायच्या, कडधान्य कोणतेच खायचे नाही, परत मसाल्याचं खायचं नाही, कांदा लसूण, बरेच नियम असतात. गादीवर झोपायचं नाही, चटाईवर बसायचं, चटाईवर झोपायचं, चमड्याचे बेल्ट वगैरे असे लावतो आपण ते लावायचे नाही, पुरुषांनी दाढी वगैरे करायची नाही या 7 दिवसामध्ये. खूप सारे आपले गुरुचरित्र पारण्याचे नियम असतात, ते पाळावं लागतात. तर माझं पण चालू आहे, खाटावर बसायचं नाही, पण माझ्या 2-3 वेळा खाटावर बसण्यात आलं, कारण की ती सवय असते, रोज काम झालं का खाटावर जाऊन बसायचं, आवरलं की बसायचं, थोडा वेळ आराम करायचा. आणि 2 दिवसपासून तेच होतंय, खाटावर जाऊन बसते आणि मग म्हणते अरे अरे मला बसायचंच नाही आहे खाटावरती. <laughs> पण असं चुकलं म्हणून माफ करा स्वामी असं म्हणते आणि परत कामाला सुरुवात करते. तर बघा माझं इकडं काही चालू का असलं काम तर लगेच प्रांजलची काहीतरी हुडहुड असते. आणि <clears throat> बघा काय करते तिथं,
कपडे धुवायचे ना.
आता मी धुते ना कपडे, तुझी काही गरज आहे का कपडे धुवायला? थांबा तुम्हाला दाखवते. बघा प्रांजलनी घेतली खेळणी, ड्रम मध्ये भरलेलं आहे पाणी आणि चालू आहे खेळायचं काम. काय करते का? हा काय करते इथं? कशाला घेतलाय हा घोळ, खाली घेतलाय, कशाला घेतलाय? आणि हातावरती काय लावलंय?
काय लावलं हातावर? प्रांजल, इकडे बघ माझ्याकडे.
धुवून काढायचं त्याला आता.
कशाने काय लावलं तिथं? आणि तू काय करते त्याच्यामध्ये? काय घेतले ते खेळायला? हा, सुट्ट्या लागल्या का शाळेला? किती दिवस सुट्टी आहे आता? 10 दिवस असंच उद्योग करायचे आता वाढव आहे की नाही?
काय 10 दिवस हे, 10 दिवस.
चल हो बाथरूमच्या बाहेर चल, मला कपडे धुवायचे. आली का बाहेर? प्रांजल, मी काठी घेईन बरं का आता.
तुम्ही करा तुमचं काम.
मी करते माझं काम, तू काय करते तिथं?
नाही, तुम्ही भांडे घासा तुमचे.
मी भांडे घासणार आहे, तू काय करणार आहे?
नाही, तुमचे काम करा.
आणि तुझं काय काम आहे? हां, काय काम करणार तू? काय पण दाखव मला, काय करणार आहे?
काही नाही.
तिथं काय करणार आहे? कपडे धुणार आहे का तू? कपडे धुणार आहे? धो कपडे, धो, धु ना कपडे.
अरे, कपडेच नाही इथं.
कपडे नाही आहे ना कपडे?
हे काही इथले.
हा, ते कवर धुवायचं आहे. फ्रीजचं कवर काढलंय मी धुवायला.
एवढं मोठं आणलं तिनं.
चलो बाहेर. एवढी कामावाली झाली तू. करायचं तेव्हा पर जीवावर येईन, मग म्हणान मला अभ्यास आहे, मला हे, मला ते. चलो बाहेर. बघा ना, बाथरूममध्ये जाऊन बसली केव्हाची. मी लक्ष नाही दिलं तर ना लगेच साबण घेणार, पाणी घेणार, हाताला लावणार, ड्रमचं पाणी खराब करणार. एक तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या सोसायटीमध्ये आणि त्याच्यात पण अजून हे उद्योग करते वाढव वाढव, पाणी नासणार. हे 10 दिवस आता ख्रिसमसची सुट्टी भेटली, दिवसभर ओरडावं लागतं, हे नको करू, ते नको करू, ते नको करू. जे नाही कर म्हटलं तेच उद्योग करून बसते. <coughs> चला, आता मी फटाफट भांडे आणि कपडे आवरून घेते, नंतर मला इस्त्री करायची आहे. तर चला, आता मी कपडे धुवून घेते. हाय, नमस्कार. आता हा ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळी कंटिन्यू करते मी, कारण की थोडंसं दुपारी आराम केला आणि काही कपड्यांच्या घड्या वगैरे होत्या, काही कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, प्रांजलला दूध पोळी खाऊ घातली आणि थोडा वेळ मी पण आराम केला. त्यामुळे मग ब्लॉग नंतर काढलाच नाही आणि थोडेसे रील्स बनवले नंतर. आणि प्रांजल बघा मस्त रेडी होऊन बसली. संध्याकाळ झाली, फ्रेश झाली, हातपाय तोंड धुतले, गंध पावडर झाली. हाय प्रांजल.
हाय.
सुट्टी लागली, लय मज्जा चालू आहे आता, आहे की नाही? मस्ती करते ना. बघा प्रांजल कशी नटून बसले. प्रांजलने काय केलंय माहिती का? पावडर लावली पहिले, नंतर म्हणते, मम्मा, इथं आहे ना माझं थंडीमुळे कसं झालंय बघ इथं इथं. <laughs> आणि मग पावडर लावून घेतलं, नंतर मला बोलते ती व्हॅसलीन घेऊन ये मला लावायला. पावडर लावली, मग व्हॅसलीन लावून घेतली प्रांजलनी आणि मग आता रेडी झाली. <laughs> काय झालं तुझ्या नाकाजवळ? हं?
असं आहे ना, थंडीने उरल्यासारखं झालं नाही का स्किन अशी. तर मी सकाळी लवकर जाते 7:30ला, तर ती पण 7:30ला उठून बसते. तिचे पप्पा मला सोडवायला येतात, तर ती तोपर्यंत 10-15 मिनटं मोबाईल बघत बसते. मग पप्पा आले का मग पप्पासोबत खेळायला चालू होतं. तर त्याच्यामुळे ती लवकर उठायची सवय लागली 2-4 दिवसापासून तिला पण. थंडीने असं तिची थोडीशी स्किन ते झाली आहे. तर चालू होतं व्हॅसलीन वगैरे लावायचं, बोरो प्लस लावायचं. हा ना प्रांजल? आमच्या वेळेस तर कसलं व्हॅसलीन बोरो प्लस आम्हाला भेटत नव्हतं. आम्हाला शेळीचं दूध लावायचो आम्ही, मलाई लावायचो दुधाची, हळद लावायचं, असंच लावायचं. हळदीमध्ये मलाईला टाकायची, मग ते लावायचं. परत मम्मी म्हणायची शेळीचं दूध लावल्याने मग चेहरा उलत नाही, म्हणजे असं नाही का हिवाळ्यात कसं खरबुडा खरबुडा होतो तसं होत नाही. मग आम्ही शेळीचं दूध लावायचं. पहिल्या शेळ्या होत्या, बकऱ्या, त्यांचे पिल्लं. आणि आम्ही तर पहिले पाचटाच्या कोपीमध्ये राहिलेलो आहे. पाचटाची कोपी होती, त्या कोपीमध्येच मम्मी स्वयंपाक करायची, तिथंच कापूस टाकायचो. तुम्हाला मी आमचं गेल्यानंतर माझं जुनं घर, आम्ही जुन्या घरात राहत होतो. आता तर तशी कोपे राहिल्या नाही आहे, पण आम्ही त्या कोप्यांमध्ये होतो. पावसाळ्याच्या दिवसात आम्हाला खूप वाईट वाटायचं. पाऊस यायला जेव्हा चालू व्हायचा ना तेव्हा वारं सुटायचं. अक्षरशः आम्हाला अंगावरच्या गोधड्या असतात ना, अंगावरच्या गोधड्या आम्ही ना दाराला लावत होतो. माझा भाऊ, मी, आम्ही असं पकडायचो गोधडी. पप्पा आणि आमचे पप्पा कसं पायाळू म्हणतात ना, तर पप्पा पायाळू आहे आमचे. तर हां, तर त्यांना विजेचं याचं मला भीती. मम्मी म्हणायची तुम्ही विजांपासून लांब राहा. मग विजा जर चमकायला लागल्या ना, मम्मी आमची दारामध्ये सांडस टाकायची. सांडशी असते ना आपली, चहा आपण धरतो स्वयंपाकात वापरतो ते सांडस किचनची, ती सांडस त्याच्यात टाकायची. नाहीतर मग विळा असं काही लोखंडी वस्तू ठेवायच्या, जेणेकरून आपल्या घरावर वीज येत नाही. असं आमची मम्मी करायची पहिले. जुन्या गोष्टीकडे जर आठवलं ना तर खूप काही असतं सांगण्यासारखं. आणि खूप दिवस असे वाईट वाईट परिस्थितीतून आमच्या पप्पांनी खूप कष्ट करून, मेहनत करून आज सगळं उभं केलेलं आहे. त्यामुळे पप्पाची जी मेहनत आहे ती आमच्या डोळ्यासमोर आम्हाला दिसती. आमचे पप्पा रात्री 4-4 वाजता, 3-3 वाजता वाळू भरायला जायचे, आमच्यासाठी मेहनत करायचे, आम्हाला वडापाव खाऊ घालायचे. पप्पा स्वतः वडापाव बनवायचे. तेव्हा आम्हाला जास्त वडापाव माहीत नव्हता, जिलेबी माहीत नव्हती, परत पॅटीस माहीत नव्हते, गुलाबजामुन हे तर काहीच माहीत नव्हतं. तेव्हा फक्त भाजी, भाकर, चपाती आणि शिळ्या चपात्या ज्या उरलेल्या असायच्या त्याचे कोरके करायचो, ते खायचो. तर जुन्या दिवसाच्या खूप काही आठवणी आहे. जुने दिवस जर काढले तर डोळ्यात पाणी येतं अक्षरशः. आणि आम्ही पास्ताच्या कोपीमध्ये राहिलेलो आहे. असं 20-20 क्विंटल कापूस असायचा घरामध्ये, आणि तिथं एका कोपऱ्याला आमची चूल असायची. असाच एक वेळा कापूस होता घरामध्ये पप्पाच्या, म्हणजे आमच्या घराला आग लागली. मांजरीनं आहे ना दिव्याची वात घेऊन गेली. तर आमच्या घराला म्हणजे कोपीला, आमच्या पाचटाच्या कोपीला आग लागली होती. सगळे शेजारची लोक आले होते विझवायला. खूप खूप जुन्या गोष्टी आमच्या काही. आणि पाऊस आला का त्या पावसाचे दिवस तर मला खूप आठवतात. तर त्या दिवसामध्ये आम्ही अक्षरशः गोधड्या लावायचो दाराला. आमच्या दाराला दारसुद्धा नव्हतं. आमच्या कोपीला दारसुद्धा नव्हतं. आम्ही दोघं तिघं जण भाऊ होतो. असं दाराला गोधड्या लावायचो, काही पण लावायचो. आणि पाचटाची कोपी अशी गळायची. आम्ही पातेले ठेवायचो, प्लेटं ठेवायचो त्या ठिकाणी. आणि रात्र रात्र कधी कधी असं त्या वल्ल्या जागेवरती झोपलेलो असं. पप्पाने आम्हाला खूप मेहनतीने आम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे. पप्पाने आमच्यासाठी खूप कष्ट केलेले आहे. तर बोलायला जर गेलं तर डोळ्यात पाणी येतं. विषयाने विषय निघत चालतो, तर त्यामुळे खूप वाईट वाटतं. आणि सांगायचं होतं एक आणि गेलो एकीकडे. तर बघा, वॅसलीनवरून विषय निघाला, कुठले कुठं जाऊन पोचला. तर असं आहे, आजकालच्या मुलांना सगळं काही अवेलेबल आहे. आमच्या वेळेस एवढं काही नव्हतं. शिक्षणाच्या बाबतीत असो नाहीतर इतर काही गोष्टीच्या बाबतीत असो, आमच्यासारखे दिवस आता म्हणजे पहिल्यासारखे दिवस राहिले नाही आहे. तर <clears throat> आणि अजूनही गावाकडे काही शेतकऱ्यांची मुलांची हा अजूनही परिस्थिती आहे. लगेच नाही आहे असं नाही आहे, पण आता खूप कमी झाली तशी परिस्थिती. आता दिवसेंदिवस सगळे शिकले, प्रगती झाली, तरी पण अजून काही काही घरात आहे असं. अजून काही घरं आहे गावाकडे बघायला भेटतात असं पाचटाच्या घरात नाजूक परिस्थिती, खायला पण अडचण येते, काय बनावं काय नाही. तर चला, विषय खूप मोठा होईल, त्यापेक्षा आपण आपलं जे काम आहे त्या कामाकडे वळूया. तर आता आहे ना मी हे बनवणार आहे, व्हेज पुलाव बनवणार आहे. तर व्हेज पुलावसाठी मी इथं सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर कसं बनवणार आहे, काय बनवणार आहे, मी तुम्हाला पुढं थोडं थोडं दाखवते. तर आता ब्लॉग कंटिन्यू करा. मला पुलाव बनवायला घेतला मी आणि प्रांजलचं चाललंय, मम्मा मला अभ्यास दे, मग तू तू तुझं तुझं काम कर, मी माझं करते. तर बघा, आता इथं आहे ना बसली आहे अभ्यासाला. किचनमध्येच बसलो आम्ही, हॉलमध्ये काय बसलो नाही. आता मला इथं पुलाव टाकते म्हणलं, मग तुला अभ्यासाला सांगते काय काय करायचं, तू तोपर्यंत करतं. तुम्हाला दाखवते, प्रांजल ड्रॉइंग करते, तर कशी करते ते दाखवते हं. बघा, प्रांजलच्या फ्रेंडचा बड्डे होता ना, तेव्हा प्रांजलला हे भेटलं होतं है ना. प्रांजल, कोणाचं बड्डेला हे भेटलेले तुला?
माझी फ्रेंडचं, छाया पाटील.
कोणाचं?
छाया पाटील.
हां, बापरे, नावं पण माहिती आहे बाई तुला सगळ्यांचे. बघा, इथं पिकॉकला कलर केलाय बघा प्रांजलने.
आणि बी केलं इथं.
हां, हेनला केलंय.
आणि
असं एक एक सोडलंय आणि एक एक का बरं केलंय? किंगफिशर. आता ते कर ना, आऊल इकडं राहिलंय बघ. <clears throat> Sparrow.
तर
हा, करा, स्पॅरोला करा आता कलर. त्याच्यामध्ये दिले बघ कोणते कोणते कलर भरायचे, तेच कलर भरायचे त्याच्यामध्ये. थांब, हे बघ, याच्यात दिले ब्राऊन, ग्रे, व्हाईट. याच्यात तर तुझ्या याच्यात व्हाईट एक पण कलर नाही आहे, तर दे व्हाईट नको देऊ, ब्राऊन दे, ग्रे दे. चला आता मी प्रांजलला थोडंसं कलर करायला लावते. हां घे, ग्रीन नाही घ्यायचं आहे, ब्राऊन. हात काढ तू. तर चला आता प्रांजल आहे ना कलर करीन, तोपर्यंत मी पण पुलाव बनवायला घेणार आहे. हां प्रांजल, तू कलर कर आणि मग मी पिझ्झा हे पिझ्झा झाला होतो, ब्लॅक आहे तो. हे बघा प्रांजलचे बुक, एवढे सगळे बुक आहे. जसे काय प्रांजल आता मॅट्रिकची परीक्षा पास करते. <laughs> बघा एवढे जाडे जाडे बुक आहे नर्सरीच्या मुलांना, एवढले पुस्तकं मोठे मोठे. देवा, हे बघा प्रांजलचे पुस्तक आहे बरं का. हे हे क्लासचे पुस्तक आहे सगळे आणि हे एक्स्ट्रा मी आणलेलं होतं तिला. तर बघा हे चार पुस्तकं असे जाडे जाडे आहे ना, आम्हाला नववी दहावीला होते असे पुस्तक.
तुला बी असे असते.
तर चला आता प्रांजल आहे ना करते अभ्यास, तोपर्यंत मी यांना पुलाव बनवून घेते. रेसिपी वगैरे काही तुम्हाला पूर्ण दाखवत बसत नाही, थोडं थोडं दाखवते. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा प्रांजलला खायचे शेवया. ह्या मम्मीनी ना मला कधी मार्च नाही, मार्च नाही, एप्रिल मेमध्ये दिलेले वाटतं या शेवया. हां, भावाचं लग्न झाल्यानंतर मला मम्मीने या शेवया दिल्या. माझ्या मामीने करून आणल्या होत्या, मग मामीने माझ्या वाट्याच्या पण केल्या होत्या, मम्मीला पण दिल्या होत्या. तर प्रांजलला आज शेवयाची आठवण आली आणि थोड्याशा शेवया होत्या, अशा दोन एक प्लेट उरलेल्या असते. त्या शेवयांना वरती ठेवलेल्या होत्या मी टिपामध्ये. तिने मला वरती किचन वाट्यावर चढून मला शेवया काढायला लावल्या, पण त्या शेवया बघितल्या नाही गेल्या ना, त्याच्यामध्ये आळ्या झाल्या बारीक बारीक. आणि ती मला म्हणती चांगल्या चांगल्या निवडून काढ ना, चांगल्या चांगल्या. मग मला आळ्या बघितल्यावरती मला ते नको म्हणलं, ते खाऊच नको, आपण एखादं पॅकेट आणू आणि मग तुला शेवया बनवून देईन. तर आज काय पॅकेट आणणं होणार नाही, पण उद्या पॅकेट आणेल मी त्यासाठी. तर तुम्हाला दाखवते कशा बारीक बारीक आळ्या झालेल्या आहेत शेवयामध्ये. जास्त दिवसाच्या झाल्या किंवा बघितल्या नाही गेल्या त्याच्यामुळं झाल्यात त्या. तर बघा आळ्या कशा झाल्या. थांब नाही बघ.
बघ कशा आळ्या झाल्यात त्याला. आणि तू म्हणते चांगल्या चांगल्या बघून देणं, चांगल्या चांगल्या बघून देणं. कसे द्यायचे चांगल्या चांगल्या बघून? आता नको खाऊ, त्या खराब झालंय बाळा. हे बघा कसे सोनकिड्यासारखे किडे दिसतात त्याच्यामध्ये. नको बाबा, फेकून दे सगळ्या त्या.
मी नाही फेकून देणार.
का बरं?
तू फेकून दे.
असं का? चला आता मी आहे ना फेकून देते. इकडे चालू आहे पुलाव. पुलावचा मस्त वास सुटलाय. तर मी म्हणलं शेवाय केलं तर प्रांजलचं आणि माझं काम शेवायमध्ये होऊन जाईन, कारण की मला भात खायचा नाही आहे 7 दिवस. तर आता मला माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल. प्रांजलच्या त्यांच्यासाठी तर झाला पुलाव आणि प्रांजलला शेवाया पण खायच्या होत्या. मी म्हणलं मी पण शेवाया खाईन, म्हणजे मला पण चपाती वगैरे नाही केली तरी चालेल, कारण की गव्हाचंच असतात शेवाया आणि गव्हाचं मी खाती आहे 7 दिवस, तर मग मला चालतं. पण आता शेवाया पण नाही खायच्या, तर बघू काहीतरी बनवते आता माझ्यासाठी. तर चला पुलाव होतोय, पुलाव झाल्यानंतर परत तुम्हाला भेटते. बघा किती सुंदर पुलाव आपला तयार झालेला आहे. भाज्या भाज्या सगळ्या वरती आले. याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एका साईडने काढून दाखवतो तुम्हाला.
मला बटाटे
बघा किती सुंदर पुलाव झालेला आहे.
कुठं तरी मला.
सोनू हात नको घालून बाळा, माझा व्हिडिओ चालू आहे ना गं. बघा किती सुंदर असा पुलाव झालाय, गरम गरम. वाटाण्याचं सीझन चालू आहे मस्त. प्रांजलला तर लय भूक लागली. हा प्रांजल, अय कसं झाला पुलाव? पुलाव कसा आहे? छान झालाय. थंड होऊ दे, थंड होऊ दे. अरे अरे अरे, थंड होऊ दे ना. छान आहे.
यामी.
अरे बापरे, यमी यमी झालाय. मस्त मस्त. आता खा मग पोटभर, खायचं आणि झोपायचं मग.
हे नकोय.
काय नकोय?
हे.
टोमॅटो.
लाईक करा,
आता प्रांजलचं आहे ना जेवण चालू आहे, तर सगळ्यांनी या प्रांजलचा पुलाव खायला. हा प्रांजल, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय ब्लॉगमध्ये.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye bye bye, good night.
तोपर्यंत सगळ्यांना बाय bye आणि good night.